आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, राज्यातील ह्या प्रलंबित मागण्यावर लवकरच शिक्कामोर्तब, जाणून घ्या सविस्तर. राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अनेक मागण्या ह्या प्रलंबितच आहेत. यापैकी काही मागण्यावर राज्य सरकारकडून सकारात्मक धोरण निश्चित करण्यात येत आहे. निवडणुकीची पार्श्वभूमी लक्षात घेऊन राज्य शासनाकडून राज्य कर्मचाऱ्यांना लाभ दिले जात आहे. प्रस्तावित महागाई भत्ता लाभ राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासून केंद्र सरकारप्रमाणे 4% वाढीव महागाई भत्ता माहे जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत अदा करण्यात येईल. कारण माहे जून 2024 पर्यंत राज्यात लोकसभा निवडणूक आचारसंहिता असणार आहे, म्हणून सदर DA वाढीचा निर्णय रखडला आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना: राज्य शासनाकडून राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यासाठी मोठी घोषणा केली आहे, परंतु हे त्याबाबत अधिकृत अधिसूचना शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला नाही. यामुळे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबतचा अधिकृत निर्णय हा माहे नोव्हेंबर 2024 पूर्वी विधानसभा निवडणुकापूर्वी घेण्यात येईल. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष होण्याबाबत प्रस्तावित मागणीवर सकारात्मक निर्णय विधानसभा निवडणुकापूर्वी होऊ शकतो. याबाबतचा प्रस्ताव सामान्य प्रशासन विभागाकडून तयार करून विधिमंडळाकडे सादर करण्यात आलेला होता, परंतु काही सदस्यांनी यास विरोध दर्शवल्याने अद्याप विधिभवनामध्ये सादर करण्यात आलेला नाही. परंतु कर्मचाऱ्यांची मागणी लक्षात घेता याबाबत अधिकृत निर्णय होण्याची शक्यता आहे. घरभाडे भत्ता: सातव्या वेतन आयोगामध्ये महागाई भत्ता DA चे दर 50%पेक्षा अधिक झाल्यास सुधारित घरभाडे भत्ता लागू करणे अपेक्षित आहे. सध्या कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासून 50% दराने DA वाढ लागू आहे, तर जुलै 2024मध्ये परत DA वाढ होईल, म्हणजेच DAचे दर 50%पेक्षा जास्त होतील. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित घरभाडे लागू करण्यात येईल.